आपलं भारतीय वैद्यकशास्त्र आयुर्वेद हे केवळ औषधांचं नाही, तर जीवनशैलीचं शास्त्र आहे. चरक, सुश्रुत आणि वाग्भट यांनी हजारो वर्षांपूर्वी सांगितले की आरोग्य टिकवण्यासाठी दैनंदिन दिनचर्या आणि आहाराचे नियम सर्वाधिक महत्त्वाचे आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत एका अतिशय सोप्या पण प्रभावी उपायावर, खाल्ल्यानंतर फक्त 4 पावले चालणे. आणि हा उपाय आपल्या शरीरातील शुगर पूर्णपणे कमी करण्यास सक्षम आहे. जास्त प्रमाणात साखर, मैदा, तळलेले पदार्थ आणि रात्री उशिरा खाणे, ताण, झोपेचा अभाव, कमी हालचाल, पचनसंस्था कमजोर होणे, अग्नी मंदावणे. आयुर्वेदानुसार जेव्हा अग्नी कमजोर होतो तेव्हा आम म्हणजे विषारी अपचनद्रव्य तयार होतात आणि हे आम रक्तामध्ये मिसळून साखरेचे प्रमाण वाढवते. आयुर्वेद सांगतो, भोजनानंतर जास्त हालचाल करू नये, पण थोडेसे पाऊल टाकल्याने भोजने अग्नी उत्तेजित होतो. तुम्ही काय करायचे? जेवणानंतर त्वरित न झोपता फक्त 4-5 मिनिटे हलके चालणे. सुमारे 50 ते 100 पावले इतकी लहान फेरी पुरेशी आहे. चालताना गती संथ असावी, दम लागत नाही असा वेग ठेवा. चालून झाल्यावर 2 मिनिटे दीर्घ श्वासोच्छ्वास घ्या. वैज्ञानिक कारण: चालताना इन्सुलिनचे शोषण वाढते, रक्तातील ग्लुकोज स्नायूंमध्ये वापरले जाते, पचनावर योग्य दाब येतो व अन्नाचे विघटन नीट होते. पोटात वायू तयार होणे थांबते, बद्धकोष्ठता कमी होते, आमाशयातील अग्नी प्रज्वलित होतो, रक्तप्रवाह आणि स्नायू सामर्थ्य वाढते. दीर्घकाळात डायबेटीस, कफवात विकार कमी होतात. सकाळी कोमट पाण्यात मेथीदाणे भिजवून सेवन करणे. रोज जांभूळ पावडर किंवा गिलोय चूर्ण वापरणे. दररोज सकाळी सायंकाळी तुळशी, नीम, करटातिंब आणि गुडमार पानांचा रस. पंचकर्म उपचार, विशेषतः वमन आणि बस्तिक्रिया शरीरातील आम व शुगर संतुलित करतात. रात्रीचे जेवण सूर्यास्तापूर्वी घ्यावे. दररोज 7 तास झोप अनिवार्यता. ताण कमी करण्यासाठी योगासने, प्राणायाम यांचा वापर. साखरेऐवजी नैसर्गिक मिठाई जसे खजूर, नारळ, गुडसा. साप्ताहिक उपवास किंवा लघु आहार दिन ठेवा. आयुर्वेदावर विश्वास ठेवा. अनुभवसिद्ध वैद्यक उपचाराने शरीर पुन्हा संतुलित करता येते. यासाठी कोल्हापूर येथील प्रसिद्ध वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांच्या दवाखान्याचा सल्ला घ्या. तेथील उपचार 100% नैसर्गिक, वैद्यकीयदृष्ट्या विश्वसनीय आणि खात्रीशीर आहेत. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, मेन रोड, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल 7058558817. आपले आरोग्य आपल्या हातात आहे. प्रत्येक जेवणानंतर फक्त 4 पावले चालण्याची सवय अंगीकारा. ही छोटीशी कृती तुमचा मधुमेह, पोटाचे आजार आणि थकवा दूर करेल. आयुर्वेद सांगतो, नित्यम हिताहार विहार सेवी आरोग्यवान भवती. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक घरात नैसर्गिक आरोग्य पोहोचेल.